भाऊसाहेब कारभारी आहिरे गटविकास अधिकारी पंचायत समिती यांच्या सेवापूर्ती समारंभ संपन्न. येवला आसरा लॉन्स येथे भाऊसाहेब आहिरे यांच्या सेवापूर्तीस कार्यक्रमाचे अध्यक्ष गटविकास अधिकारी संदीप वायाब साहेब यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. याप्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी झेडपी जालना सेवानिवृत्त ताटे साहेब तर मंत्रालय मुंबई सेवानिवृत्त कापडणे साहेब व येवला पंचायत समिती सहाय्यक गटविकास अधिकारी सुरेश पाटेकर साहेब, जगन्नाथ गायकवाड, महेंद्र शेठ काले, सोमनाथ पिंपरे, बापू दिवे, मंत्री छगन भुजबळ यांचे स्वी सहाय्यक लोंढे नाना, अनिल अंभारे, प्रशांत शिंदे, पैठणकर अण्णा, साळुंखे साहेब, राजेंद्र जगताप, राजेंद्र आहिरे आदी येवला पंचायत समितीचे तसेच राहता पंचायत समितीचे कर्मचारी व मित्रपरिवार, नातेवाईक यांनी भाऊसाहेब कारभारी आहे गटविकास अधिकारी पंचायत समिती यांचा सत्कार करण्यासाठी मोठी गर्दी केली होती. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
पंढरीनाथजी शिंदे साहेब यांना विनंती करतो की अण्णासाहेब देताना या ठिकाणी एकेकाळचे सहकारी असलेले आहिरे
ओके ओके.
ज्यांचा ज्यांचा.
बघा इकडे समोर समोर.
प्रवासामध्ये त्याच्या गुणांचा गौरव त्याच्या देखा होतो, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि असं घडण्यासाठी पुण्य असायला पाहिजे, पुण्याशिवाय असं घडत नाही. म्हणूनच या ठिकाणी व्ही के आहिरे सरांचं खूप मोठं पुण्य होतं, म्हणून आज त्यांच्यावरती अतोनात प्रेम करणारे तुम्ही सर्व लोक या ठिकाणी उपस्थित झाला. त्यांच्या प्रती, त्यांच्या कुटुंबाप्रती सगळ्यांनी आपल्या शुद्ध चित्ताने खूप खूप मंगल भाव आणि मंगल कामना व्यक्त केली. एकच.
त्यांच्या आईवडिलांना मी जवळून पाहिले. त्यांचे वडील अतिशय नीट भाषे, कधी त्यांचा उंच स्वरामध्ये आवाज वगैरे ऐकला नाही. त्यांच्या बाबतीत श्रीमती जनाबाई.
त्यांची बीडीओ म्हणून प्रमोशनवर राहत्याला बदल. त्याच्या आधी या तालुक्यामध्ये या पंचायत समितीमध्ये आहिरे साहेबांनी बरेच दिवस सेवा केली. ती सेवा करीत असताना आम्हाला जो अनुभव आला, मला जो अनुभव आला तो इतका चांगला आहे, कारण गटविकास अधिकारी साहेब, तहसीलदार साहेब आणि प्रांत ऑफिसर, पोलीस अधिकारी हे या तालुक्याच्या कामकाजाचे आत्मा असतात आणि त्यांच्या नंतर ज्युनियर जे असतात त्यांना सुद्धा नेहमी आम्हाला काम करण्याच्या याच्यासाठी फोन करायची वेळ येत असायची.
याचं मला कसं काम करायचं याचं उत्तम असं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे व्ही के आहिरे सर.
कुटुंबीय आणि कुटुंबाचं सारथ्य करणारे सन्माननीय पावलस आहेर साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि विशेषतः आज आपण त्यांच्या प्रेमाखातर या ठिकाणी उपस्थित आहेत ते सर्व त्यांचे सहकारी मित्र, आप्तेष्ट नातेवाईक, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे नोकरी करणाऱ्या माणसाच्या आयुष्यामध्ये सेवापूर्ती होणं सध्याच्या कालखंडामध्ये खूप कठीण गोष्ट आहे. आणि तुमची सेवापूर्ती झाली, तुम्हाला या ठिकाणी खूप फास्ट गोष्टी घडल्या. पहिली गोष्ट, तुमची तीन चार महिन्यापूर्वी पदोन्नती झाली. मला अभिमान आहे की जेव्हा तुमची पदोन्नती झाली पहिली ऑर्डर मलाच बघायला मिळाली. कारण अगोदर काय झालं, शुक्रवारी आपले सहकारी सन्माननीय बच्छाव साहेबांचा आदेश पडला आणि त्या आदेशामध्ये मात्र काय आहिरे साहेबांचं नाव नव्हतं आणि आचारसंहिताही कोणत्याही क्षणी लागू शकत होती. सोमवारी मी प्रवासात होतो, मला एका मित्राने ती ऑर्डर टाकली आणि मग मी आहिरे साहेबांना फोन केला. आणि विशेषतः आम्ही लगेच कोटमगावी एक बैठक होती, त्या ठिकाणी देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी गेलो. आहिरे साहेबांच्या बाबतीत मी एकच सांगेन किंवा आपले अनेक ग्रामसेवक मित्र किंवा जिल्हा परिषदेचे कर्मचारी आहेत, एक ग्रामसेवक विस्तार अधिकारी होणं म्हणजे त्यावेळेस तर ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी, विस्तार अधिकारी, सहाय्यक गट विकास अधिकारी आणि आनंदाची गोष्ट, सेवानिवृत्तीच्या दिवशी सुद्धा त्यांच्याकडे राहत्यासारख्या तालुक्याचा गट विकास अधिकारी पदाचा कार्यभार होता.
क्षेत्रामध्ये काम करत असताना या कुटुंबाशी निश्चितपणे माझा अतिशय जवळचा संबंध आहे आणि त्याच निमित्तानं आहिरे साहेब यांच्याशीही माझा निकटचा संबंध आला. राजेंद्रजी यांनी प्रास्ताविकामध्ये आहिरे साहेबांचा संपूर्ण जीवनपट आपल्या सर्वांसमोर ठेवलेला आहे. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये ग्रामसेवक पदापासून बीडीओ पर्यंत पोहोचणं ही काही किरकोळ गोष्ट नाही आणि हा कौतुक सोहळा या ठिकाणी बघण्यासाठी साहेबांच्या मातोश्री आदरणीय जनाबाई या ठिकाणी उपस्थित आहे, याचा मला निश्चितपणे या ठिकाणी आनंद वाटतो.
बोलले त्यापैकी बरे एक तर बरेच सेवानिवृत्त झालेले आहेत किंवा सेवानिवृत्तीच्या वाटेवर आहे. तेव्हा अशा ठिकाणी काय बोलावं, बी के आहिरे साहेब हे आहेत. मी येवला पंचायत समितीत गटविकास अधिकारी म्हणून त्या ठिकाणी हजर झालेला असताना आधी एक एक दोन महिन्याचा आमचा त्या ठिकाणी परिचय आहे. परंतु ज्या पद्धतीने या सभागृहामध्ये आणि या व्यासपीठावरून त्यांच्याशी त्यांच्या संदर्भात जे बोललं गेलं, तर त्याच्यामध्ये त्यांच्या आयुष्याचं जर आपण पूर्ण अवलोकन केलं तर आपल्याला एक दिसून येतं की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी त्यांच्या शालेय जीवनामध्ये त्यांचे आई वडील जे असतील त्यांना अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिक्षण घेऊन त्यांनी या पदापर्यंत त्या ठिकाणी पोहोचलेले आहे.